नमस्कार, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपला मार्गशीर्ष महिना आहे, तर आपण पोळीचा नैवेद्य करूया. त्यासाठी पुरणपोळी आणि कटाची आमटी, भात, कुरडई, पापडी सर्व सर्व साहित्य लागतं. तर मी तुम्हाला आता पुरण पुरणाचं साहित्य सांगते. आता हे ना मी एक किलो आपल्या चण्याची डाळ आहे ती मी भिज अर्धा तास भिजत ठेवली होती. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी अर्धा चमचा हळद, एक चमचा वेलची आणि मी पाऊण गूळ वाटी गूळ घेतला आहे. तर आता मी डाळ बुडण एवढं आपण यामध्ये पाणी ओतूया. ओतलंय म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते, थांबा. आम्ही एक किलो पुरण घातलंय ना, दहा नऊ दहा माणसांचं जेवण आहे, त्यासाठी मी एक किलो पुरण घातलंय. कुकरला शिजून घेणार आहे. पुरण थोडंसं वर येईल ना, म्हणजे आमटीला पण पाणी निघतं. आमच्याकडे सार म्हणतात, इकडे कटाची आमटी म्हणतात. हे बघा, तर आता आपण याला झाकण लावू आणि तीन शिट्ट्या करून घेऊ. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. गव्हाचं पीठ आहे ना, चांगल्या बारीक मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. आता आपण यामध्ये मीठ टाकू आणि मळून घेऊ. पाणी आता असं मळून झालं ना, आपण असं थोडंसं तेल टाकू, चमचाभर तेल टाकायचं, चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, आपलं पुरण आता चांगलं शिजलंय, असं मस्त मऊ झालंय. आता ना आपण हे बघा एवढं पाणी पण निघलंय त्याच्यात. अजून थोडा वेळ आपण असंच पाणी निथळून देऊ. तोपर्यंत आपण कटाच्या आमटीचा मसाला परतून घेऊ. दहा माणसांचा पोळ्या करायच्या, आपल्यांच्या पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला कटाची आमटी लागेल ना, ते मी साहित्य तुम्हाला सांगते. दोन चमचे मी बाजरी घेतली, एक चमचा खसखस घेतली, लाल तिखट दीड चमचा घेतली, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन चमचे ही आपली चणा डाळ घेतली, साला सगट येते, आणि अर्धी वाटी लसूण घेतलाय, चार पाच तुकडे असे आल्याचे घेतले आणि दोन चमचे आपण तांदूळ घेतले.
मिरची मिरची.
त्यासाठी मी थोडं हे बघा थोडंसं आपण अर्धा चमचा हिंग, एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ आणि मी एक वाटी ओलं खोबरं घेतलंय आणि एक एक वाटी किसून मी हे आपलं सुकं खोबरं घेतलंय आणि आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल. मी ह्या आकाराचा कांदा चार चार कांदे कापलेत मोठे मोठे, हे मी कापून ठेवलेत, इथं धुवून कापून ठेवलेत आणि आपल्याला त्यासाठी थोडीशी कोथिंबीर लागेल. तर आता मी हे भाजून घेते. आता थोडं थोडंसं फोडणीसाठी थोडंसं खोबरं आणि चार पाच आल्याचे तुकडे आणि थोडासा लसूण आपण ते कटाच्या आमटीला फोडणी देतो ना त्या त्याच्यामध्ये अगोदर टाकण्यासाठी मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवते. आता आपण पहिली डाळ टाकू. ही साल आहे ह्या डाळीला, आपली चण्याची डाळ आहे ना घरची आपण. चणा डाळ अशी चांगली लाल झाली का ते बाजरी बाजरी अशी फुलायला लागली का आपण त्यामध्ये तांदूळ टाकू. तांदूळ चांगले असे फुलले का आपण आता एक चमचा खसखस टाकू आणि आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा असं भाजलंय, आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण त्यामध्ये ओलं खोबरं टाकू. मी ही एक वाटी ओलं खोबरं घेतलंय. आता आपण थोडंसं तेल टाकून चांगलं त्याला लाल भाजून घेऊ. खोबरं थोडं लाल व्हायला लागलं का आपण त्यामध्ये आलं टाकू. आलं टाकलं का हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडंसं परतून घ्यायचा.
मिरच्या परतल्या का आपण लसूण टाकायचा. हिरव्या मिरच्या टाकल्या ना साराला टेस्ट येते. आमच्याकडे सार म्हणतात, काही ठिकाणी कटाची आमटी म्हणतात. हे बघा खोबरं, मिरच्या, लसूण चांगलं परतलं का आपण त्यामध्ये सुक्कं खोबरं टाकू. सुक्कं खोबरं पण लाल परतून द्यायचं चांगलं. हे बघा असं खोबरं आणि सुक्कं खोबरं ते हिरव्या मिरच्या लसूण असं भाजून घेतले. आता आपण काढून घेऊ. आता आपण ते परतायला त्याच्यात थोडंसं तेल टाकू. कांदा हे बघा असा लाल झाला आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर परतून घेऊ. आता छान कोथिंबीर परतली. आता आपण हे सर्व गॅस बंद करू आणि सर्व साहित्य थंड करून घेऊ, मग वाटण करू. हे बघा आता आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली तर जिरं टाकायचं. जिरं तडतडलं दोन तीन लवंगा आणि हे टाकायचं तेजपत्ता आणि कढीपत्ता. ते परतवलं का आपण अर्धा चमचा हळद हे हिंग, एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट, दोन चमचे लाल तिखट आणि चार चमचे आपला गरम मसाला. तर हे परतवलं का आपण त्यामध्ये हां हे खोबरं ते सोडू. खोबरं लस टाकायला पाहिजे बळचं नको. त्याच्यात थोडंसं पाणी होतं म्हणजे खाली लागणार नाही. ते चांगलं परतवलं का यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकू.
हे चांगलं परतवलं का आपण हा मसाला आता वाटण वाटलेला हा मसाला त्यामध्ये टाकू. हा पा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून देऊ आता आपण. हे बघा आपल्या मसाल्याला आता चांगलं तेल सुटलंय. हे बघा असा मसाला चांगला हे झालाय. आता आपण त्यामध्ये गरम पाणी, आपलं हे पाणी ना डाळीचं आपलं पुरण घातलंय ते, हे बघा एवढं एवढं पाणी आहे. आता आपण अगोदर ते ओतू आणि नंतर आपण इकडं गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. घट्ट वाटली तर अजून आमचा मसाला जास्त आहे त्याच्यामुळं आणि अजून थोडंसं आम्हाला पाणी लागेल. हे बघा आपण आता थोडीशी हळद टाकू त्यामध्ये परतवायला. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकू. मगाशी मी उकडताना नाही टाकलं ना, आता टाकते. आणि आपण मी एक किलोला पाऊण किलो गूळ घेतलाय, किसून घेतलाय, म्हणजे पटकन होईल. आता हे गुळाचं पाणी होईल. पाणी सुक्कं झालं का मग आपण पुरण वाटू. झालं. हे बघा आता आपलं पुरण चांगलं सुक्कं झालंय. आता आपण त्याच्यात ना वेलची पावडर टाकू. वेलची, जायफळ, सुंठ पावडर आहे, मी एकत्र एकदम केली. आणि आता चांगलं सुकलंय आपलं पुरण, आपण वाटून घेऊ. सगळी वेलची अशी मिक्स करायची, छान वाटायचं. आता हे बघा चांगलं सुकलंय. आता आपण कसं करते ते वाटून घेऊ आपण. गॅस बंद करून आता पुरण गरम गरम आहे ना ते पटकन वाटून घेऊ. हे बघा असा तांब्या घ्यायचा, असं सरा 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 असं करायचं. धरतो का? हे बघा असं पडलं पाहिजे. हे बघा, हे बघा आपलं आता पुरण वाट वाटून झालंय. आता आपण त्या प- पुरणाच्या पोळ्या करू. हे ना हे असं पोळपाट घेतलाय मी, पोळपाटाला असा कपडा बांधलाय, म्हणजे हे नाही होत काय पीठ पिठी ना पिठी लागत नाही.
हे बघा, असा एवढा गोळा घ्यायचा आणि थोडासा असा तुपाचा हात लावायचा, अशी वाटी करून घ्यायची. हे बघा, अशी वाटी केली का आपण त्याच्यापेक्षा थोडासा मोठा याचा गोळा घ्यायचा आपला पुरणाचा. तो ही खालची बाजू अशी ठेवायची थोडीशी जाड, आणि आपण हे बघा असं हा गोळा असा एवढा भरू असं करायचं. हे बघा, असं केलं का असं असं हे असंच मुडपायचं, पीठ लावायचं, असं सगळीकडं पुरण हे करून घ्यायचं आणि पोळी लाटून घ्यायची. आलटून पलटून दोन्ही बाजूनी पोळी लाटायची, मग छान होती पोळी. हे बघा, आपली अशी पोळी तयार झाली. आता आपण तिला भाजून घेऊ. हे बघा, आता अशी पलटून घ्यायची. बघा कशा टम्मा फुगतात पोळ्या. बाई. आता आपण याला तूप लावून घेऊ. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्यासाठी आता आपण पुरणपोळी केली. आता ह्या मावशींना आपण सवाशीण म्हणून मी जेवायला घालते त्यांना. मावशी घ्या.